अनिल परब भाडखाऊ, उद्धव ठाकरेंना खुश करण्यासाठी खोटं बोलला, बदनामीचा खटला दाखल करत मी कोर्टात जाणार, रामदास कदमांचा थेट इशारा. शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी उद्धव ठाकरेंवर गंभीर स्वरूपाचे आरोप केले. बाळासाहेब ठाकरे यांचे निधन झाल्यानंतर 2 दिवस त्यांचा मृतदेह तसाच ठेवला होता, तसेच बाळासाहेब ठाकरे यांच्या हाताचे ठसे घेण्यात आले असंही त्यांनी म्हटले. आणि या आरोपांना ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. रामदास कदम यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूबद्दल केलेला दावा 100% खोटा आहे. बाळासाहेब ठाकरे यांना भेटायला असंख्य लोकांची गर्दी होती. तुम्ही सगळे प्रेसवाले आहात. कुठली बॉडी 2 दिवस ठेवता येते का? कुठलाही मृतदेह 2 दिवस शवपेटीशिवाय ठेवता येऊ शकतो का? ही गोष्ट न समजण्या एवढे रामदास कदमची अक्कल गुडघ्यात आहे का, असं म्हणत त्यांनी रामदास कदम यांच्यावर हल्लाबोल केला. आता रामदास कदम यांनी अनिल परब यांना थेट इशारा दिलेला आहे. रामदास कदम यांनी म्हटले की अनिल परब यांनी पत्रकार परिषद घेऊन खालच्या पातळीवर जाऊन माझ्यावर टीका केली. काल जेव्हा अनिल परबची पत्रकार परिषद झाली तेव्हा मी ती पाहिली नव्हती. त्यांनी नीच शब्द वापरले. बाळासाहेब ठाकरे यांचे पार्थिव 2 दिवस मातोश्रीमध्ये ठेवले होते. यावर उद्धव ठाकरे बोलायला पाहिजे होते, पण या भाडखाऊने उत्तर दिले आणि याच्यामुळेच हा पक्ष फुटला आहे. माझ्यावर असा आरोप केला की तो डान्स बार आहे, पण तिथे ऑर्केस्ट्रा होता. उद्धव ठाकरे पण 2 वेळेस बोलले आहेत, म्हणून मी कोर्टात जाणार आहे, असा इशारा त्यांनी दिला आहे.
काल ज्यावेळेला पत्रकार परिषद झाली तेव्हा मी त्यांची पत्रकार परिषद पाहिली नव्हती. पहिल्यांदा त्यांनी जो शब्द वापरला नीच, मी पहिल्यांदा त्याला प्रश्न माझा असा आहे, माझे प्रश्न मातोश्रीचे आहेत. शेवटचे 2 दिवस बाळासाहेबांना त्यांची बॉडी अशी ठेवली होती का, याबाबत चौकशी व्हावी अशी मागणी मी eknathshinde यांच्याकडे केली सभेमध्ये, यावरती चौकशी व्हावी. खरं तर उद्धव ठाकरे यांच्यावरती बोलायला हवं होतं, पण उद्धव ठाकरेकडनं भाड खाऊन हा भाडखाऊ काल मला शिवाय देत होता. याची अवकात ना माझ्या पायाशी पण उभं राहायची, याची लायकी पण नाही, याची किंमत पण नाही, हा माझी किंमत काढतोय. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतानाच तर मृत्यूपत्र बनवल्यानंतर यांना भानेच उभा केला नसता मातोश्री होती. हा मातोश्रीच्या जवळ का आला हे मला सगळं माहिती आहे. आज पक्ष फुटला आहे, सगळे नेते बाहेर गेलेत, त्याला कारण हा चमचे आहे. हा फक्त उद्धवच्या कानाशी लागत असतो. याच्या विभागामध्ये यांनी किती किती आतापर्यंत नगरसेवक निवडून आणले सांगेल का?
फक्त चुगल्या करायच्या मातोश्रीला जाऊन उद्धवजींना, आणि उद्धवजींना ते अशी माणसं आवडतात, त्यातला हे एक आहे बांडगुळ. आणि म्हणून पहिल्यांदा तो मला जो नीच म्हटला होता त्याचा मी धिक्कार करतो, निषेध करतोय. त्यांनी पोळीबागी नाचून दलाली खातो असं त्यांनी आमच्यावरती आरोप केला पुन्हा एकदा. याबाबतची मी पत्रकार परिषद घेऊन अग्रीमेंट दाखवली होती. त्या सेटीला आपण हे हॉटेल चालवायला दिलं होतं. डान्स बार नव्हताच, नव्हताच, फक्त ऑर्केस्ट्रा होता आणि त्या ऑर्केस्ट्राचं परमिशन होतं. असं असताना फक्त कदम कुटुंबियांना आणि माझ्या पत्नीला आणि माझ्या मुलाला बदनाम करण्यासाठी dance bar, dance bar, dance bar म्हणून महाराष्ट्रामध्ये सातत्याने बदनाम करायचं काम चाललंय. त्याच्या विरोधात मी सुद्धा आता न्यायालयात चाललोय, मी कोर्टात जातोय. उद्धवजींनी पण दोनदा उल्लेख केला त्याचा, बनक्याच्या आईच्या नावावरती डान्स बार चालवतात म्हणून. आणि हे गेल्या 30-35 वर्षापासूनच आहे हॉटेल ते, आताच नाहीये. मी अग्रीमेंट दाखवली तुम्हाला सगळ्यांना प्रेसमध्ये त्याची, आणि त्या FIR मध्ये एवढंच म्हटलंय की एक महिला मुलगी त्यामध्ये विक्षिप्त हावभाव करत होती. एवढं वाचल्यानंतर मी ताबडतोब माझं हॉटेल बंद करून टाकलं, त्या सटीला बाहेर काढलं, बाहेर काढलं मी त्याला, हॉटेल बंद केलं. आणि हॉटेल बंद केल्यानंतर 1.5 महिन्यानंतर हा झोपेतनं जागा झाला आणि त्यांनी विधानसभेत काढलं डान्स बार म्हणून. 1.5 महिन्यानंतर. नैतिकता आमच्याकडे आहे. बाया मुलं नाचवून, महिला नाचवून, मुली नाचवून पैसे खाणारी अवलाद मी नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.